तर मित्रांनो, मी आलोय सध्या रानात आणि मी आता लावलोय उसाला पाणी आणि आता माझी झाली जेवायला सुट्टी. मग मी बसलोय जेवायला. तर जेवायला काय काय आणलंय बघा, भजी, भाजलेले शेंगदाणं. तर इथं मी शेंगदाणं ठेवले, ती ही भाजलेले शेंगा आहेत बघा. बघा चपाती, भात, आमटी आणि जेवल्यानंतर खायला मिठाई, त्यात मिठाई आहे. आणि ह्या वातावरणात भरपूर अशा कविता, मी कवी आहे मित्रांनो, मला सुचलेल्या कविता, काय काय चांगले थॉट लिहिण्यासाठी आणल्या वही. आणि जेवत असताना हिंदी नाईन्टीनमधली गाणी ऐकण्याची काही मजाच वेगळी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपलं जेवण झालंय बघा. तर मला पण आयडिया नव्हती की जेवण संपल एवढं, पण म्हणतात का नाही, रानात गेल्यावर जेवण जास्त जातं, ते एकदम खरं आहे बघा. फक्त शेंगा जरा राहिल्यात बघा, बाकी सगळे झाले. असं खरकट पाणी शाळूला घालायचं, त्यामुळे शाळू चांगला येतोय बघा. तर मित्रांनो, आता आपण मिठाई खाऊया. फोन कोणाचा आलाय बघूया, मित्राचा आहे मित्रांनो. हॅलो, अरे कुठं आहेस? लाईट गेली काय? बरं बरं, चालतंय चालतंय. तर मित्रांनो, आता लाईट गेल्या, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं की उसाला पाणी लावलेलं. मित्रांनो, आता लाईट गेल्या, त्यामुळं आपण एक झोप घेऊया, एक डुलका काढूया. त्यामुळं चला झोपायला. तर मित्रांनो, मी आता झोपतो झाडाखाली, या उन्हात झोप खूप छान लागत्या. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार, धन्यवाद मित्रांनो, बाय.